राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी बघू शकता, ही आहे बरं का आयुर्वेदिक वनस्पती आणि ह्या वनस्पतीचं नाव आहे काटेरी बिलाईत. तर तुम्ही हे काटेरी बिलाईचं झाड बघू शकता, किती प्रचंड ऊन पडलेलं आहे आणि हे झाड हिरवंगार आहे. 100 लोकांमधून आहे ना 70 ते 80% जे लोक आहेत ते ह्या काटेरी वनस्पतीला विषारी समजतात. पण मंडळी जे आमचे आईवडील सांगतात, आजी आजोबा सांगतात, आता प्रचंड उन्हाळ्याचे दिवस सुरू होतील, आपल्या तळहाताची आग, पायाची आग, आपल्या शरीरात असणारी उष्णता आणि उन्हाळ्यामध्ये उन्हाळी लागणे हे साहजिकच असतं. पण आपल्याला कसलीही उष्णता असू द्या, फक्त ह्या वनस्पतीचा आपल्याला एकदाच काढा प्यायचा आहे. ह्या वनस्पतीचा काढा आपल्या पोटात गेला रे गेला, लगेच आपली उष्णता मुळासकट नष्ट होते. ह्या वनस्पतीवर स्वतःला गर्व असतो की मला कोणी हात लावू शकत नाही, मला भरपूर काटे असतात. पण असा एक विळा घ्यायचा आहे, ह्या वनस्पतीच्या खोडाचे असे काटे काढून घ्यायचे आहेत आणि असा हात धरायचा आहे खोडाला आणि फक्त अशी वनस्पती उपटून घ्यायची आहे. तर बघू शकता किती मोठं झाड आहे आणि ही किती मोठी मुळी आहे. ही वनस्पती आपल्या शरीरासाठी अमृत असणारे, अमृत आणि संजीवनीपेक्षा काही कमी नसणारे. जे थंड पाणी असतं ना, त्या थंड पाण्यापेक्षा हिची मुळी गार आहे. बघू शकता ही काटेरी बिलाईत विषारी असते. भरपूर जणांचा भ्रम आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा हाच भ्रम मी दूर करणार आहे. तर काढा बनवण्यासाठी ना आपल्याला या वनस्पतीची फक्त मुळी घ्यायची आहे बरं. ह्या बघा, एवढाच भाग घ्यायचा आहे मुळीचा आपल्याला. आणि आजचा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, तुमच्या पाहुण्या रावळ्यांना आणि तुमचं जेवढं नातं गोतं असेल, गणोगत असेल, सर्वांना म्हणजे सर्वांना आजचा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या मनातला भ्रम दूर होईल. तुम्हाला जर उष्णता झालेली असेल, तुम्ही फक्त हा एकदा काढा घ्या आणि उष्णता झालेली जरी नसेल तरी तुम्ही हा एकदा काढा घ्या, म्हणजे तुम्हाला 2 ते 3 महिने अजिबात उष्णता होणार नाही. आणि ह्या वनस्पतीचा दुसरा फायदा असा, मुळव्याधाला आहे ना, तुम्ही जर 3 वेळेस जर काढा पिले तर तुमचं मुळव्याधच दूर होणार बरं का. तर चला आता मस्त तुम्हाला ह्या मुळ्याचा मी काढा बनवून दाखवतो. ह्या मुळ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत मुळ्याचे. 1 ग्लास पाणी टाकायचं, उकळून उकळून अर्धा ग्लास पाणी बनवायचं आहे आपल्याला. काढा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
गार होऊन प्यायचा.
गार करून प्यायचा नाही का?
हा.
आणि आता भरपूर ताई आणि दादा विचारतील हा काढा किती दिवस घ्यायचा आहे. तुम्ही दिवसातून एक वेळ जरी पिले तरी तुमची उष्णता पूर्ण म्हणजे पूर्ण बरीच होणार. लगातार प्यायचा नाही, आज जर पिलो तर उद्या नाही प्यायचा, परत परवा बनवायचा. म्हणजे ह्या काढ्याला असं काही लिमिट नाही. जेव्हा आपल्याला उष्णता होईल, जेव्हा आपल्या मनाला येईल तेव्हा हा काढा बनवायचा आहे. तर चला या काढा पिण्यासाठी.